गोवंडी विभागात माजी नगरसेविका रेश्मा नेवरेकर पुन्हा सक्रिय. मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा विभागात शिवसेना वॉर्ड क्रमांक 134मध्ये माजी नगरसेविका रेश्मा नेवरेकर पुन्हा सक्रिय होऊन विभागातील नाले, रस्ते, स्ट्रीट लाईट व इतर कामांमध्ये कामाचा धडाका लावला आहे. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने शब्बे बारात या मुसलमान बांधवांच्या सणानिमित्त रफिकनगर परिसरातील कब्रस्तानमध्ये हायमास्ट लाईट लावण्याचे काम माजी नगरसेविका रेश्मा नेवरेकर यांनी केले. रफिकनगरमधील अनेक प्रलंबित कामे पूर्ण करण्याचे पुढे त्यांनी सांगितले.
पहिलं बघायला गेलं तर या विभागामध्ये कब्रस्तान हे एकच आहे आणि किती वर्षापासून तो आम्ही पाहतोय. मी 2012 2017 मध्ये नगरसेवक असताना या विभागामध्ये कब्रस्तान नव्हतं. एक तर एक देवनार कब्रस्तान होतं. त्या देवनार कब्रस्तानमध्ये एवढी हा इथले जे शिवाजीनगर विधानसभेमधलं एवढं पॉप्युलेशन आहे की 15-20 लाख लोकांचं पॉप्युलेशन आहे आणि देवनार दफनभूमी खूप कमी पडायची त्यावेळेला. मग हे आपण महाराष्ट्र शासनाकडून ही जागा आपण दफनभूमीसाठी करून आता आम्ही इथे दफनभूमी चालू केलेली आहे. पण परंतु या इथे असुविधा असल्याकारणाने थोडंसं लोकांना त्रास होत होता आणि दफनभूमीमध्ये खूप अंधार असायचा. स्ट्रीट लाईट आहेत पण एवढ्या कॅपेबल नाही की ते ज्या पूर्ण जागेवर उजेड पडेल आणि काही काही तर अशा गोष्टी ती एकदमच काळोख आहे. इतर लोकांच्या मागणीनुसार आणि माझ्या इकडचे माझे कार्यकर्ते आहेत, केजन ग्रुप आहे, माझ्या लोकल लोकांच्या माझ्याकडे एक मागणी आली की मॅडम, इथे आपल्याला एक कब्रस्तानमध्ये खूप अंधार पडतोय, तर आपल्याला इथे काही रोषणाईचं आपण करता येईल का? तर मी त्यांच्या मागणीनुसार आमचे महाराष्ट्रीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, जे लाडके मुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींना जे त्यांनी पुढे अग्रेसर केलं आहे, त्यांनी माझी विनंती मानली आणि मला ह्या कॉर्पोरेशनमधून आम्हाला फंड देण्यात आला. त्या फंडातून मी आज कब्रस्तानमध्ये हायमास लावण्याचं एक काम करू शकले आणि तेच निमित्त झालं की मी आज या कब्रस्तानमध्ये 2-3 हायमास लावले आहेत. एक बाबानगरमध्ये लावलं आहे आणि दोन एक सिया आणि सुनी हे दोन कब्रस्तान आहेत. त्या दोन्ही कब्रस्तानवर मी हायमास लावले आणि आज त्याचं आज प्रज्वलित करणार आहे मी आणि स्थानिक लोकांच्या माध्यमातूनच मी ते प्रज्वलित करण्याचा मी माझा ध्येय ठेवलेला आहे. राहिली गोष्ट या रफीनगर आणि ह्या ज्या वॉर्डमध्ये आहे, असलं वर्ग असल्या कारणाने ते खूप काही गोष्टी कमी आहेत. एकतर गटर बघायला गेलं तर, नाले बघायला गेले तर, थोडी पॅसेज आणि भरपूर काही गोष्टी आहेत की त्या असुविधा आहेत तिथे. त्या सुविधासाठी माझं एक असं एक धोरण आहे की जर मला या विभागामध्ये अजून काही काम करण्याची संधी मिळाली, अजून जर मला काही फंड मिळाला तर मी खूप काही सुधारणा करू इच्छिते आणि मी करायचं आहे ध्येय मला धरूनच पुढे आलेले आणि ते करणार आहे. त्यासाठी मला स्थानिक लोकांचा खूप सहभाग आहे आणि स्थानिक लोकांची मला खूप सहमती आणि म्हणतात ना त्यांचा सपोर्ट आहे, तर मी त्यांच्या सपोर्टनेच मी पुढे जाणार. आणि या विभागात आम्ही एक त्या विभागाचा मी एक पूर्णपणे चांगला अभ्यास करून त्यांचा चांगल्या प्रकारचा मी त्यांना स्वच्छता आणि चांगल्या प्रकारचे आरोग्य देण्याचा मी एक माझ्या मनात मानस ठेवलेला, तो मी पूर्ण करेन. आणि हेच सगळ्यांना मी आज विनंती करते की असंच सहभाग असावा आणि मला एक आपल्याकडून जी काय काम करण्यासाठी दिलेली जी संधी आहे ती मी पूर्ण करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिल्कुल, मुझे लगता है कि आज बहुत खुशी की बात है। शब बारात के अवसर पर जिस तरह से रेशमा नेवरेकर मैम ने कब्रिस्तान में 2 हैमर्स लगाने का काम जो किया है, हमारे लाडके मुख्यमंत्री साहब के मदद से, फंड से और हमारे बाकी के जो साथी हैं उनकी मदद से आज हम लोगों ने इस चीज़ को यहाँ पे कर पाए हैं। और आगे जाकर हम लोग रफ़ी नगर के अलग अलग जगहों पे जो भी जो चीज़ें की जो कमियाँ हैं, अभी देखिए एक नई चीज़ हुई है जो आंगनवाड़ी रेशमा मैडम के थ्रू हमने बनाकर तैयार किया है, जहाँ पर बच्चों को कुपोषण और महिलाओं को वहाँ पर उसके बारे में पौष्टिक आहार के बारे में काम किया जाएगा। तो ये एक अच्छी शुरुआत हम लोगों ने की है और आगे आने वाले दिनों में हम जहाँ जहाँ मौका मिलेगा हम अच्छी चीज़ों के साथ आगे जाएंगे।
या ठिकाणी या विभागाच्या नगरसेविका रेश्माताई नेवरेकर अतिशय चांगल्या पद्धतीने इथं काम केलेलं आहे. त्यांच्या मागे खूप लोकांचं म्हणजे योगदान आहे. लोक त्यांना खूप मदत करतात चांगल्या पद्धतीने आणि म्हणून आज स्मशानभूमीसारख्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.